विचार करा, एका माजी आमदाराचा सक्का भाऊ माजी मंत्री आणि आमदाराच्या घरी जाऊन त्यांना मारहाण करतो, तर दुसरीकडं एका माजी मंत्र्याचा आणि आमदाराचा सक्का भाऊ माजी आमदाराच्या घरी जाऊन त्या आमदाराला मारहाण करतो. थेट मंत्री आणि आमदारांचं नाव आल्यानं विचार करणं थोडं कठीण आहे, पण हे आपल्या राज्यात घडले आणि हे घडलंय कुठे तर बीड जिल्ह्यात. काय संपूर्ण राज्यात नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुकांचे मतदान पार पडलं. राज्यात संपूर्ण ठिकाणी कुठे ना कुठे काहीतरी झाल्याचं पाहायला मिळालं. कुठं उमेदवार दुसऱ्या उमेदवाराला मारहाण करतोय तर कुठे त्यांचे कार्यकर्ते भिडत आहेत. पण बीड जिल्ह्यात गेवराई तालुक्यात जरा जास्तच आणि एकदम मोठा संघर्ष पाहायला मिळाला. अगदी आमदार आणि माजी आमदारांमध्ये थेट एकमेकांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. नक्की काय घडलं गेवरायात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पुन्हा एकदा ध्यानात करून देते, तुम्ही माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर मंडळी, काल राज्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचं मतदान पार पडलं, पण या निवडणुकांमध्ये आजपर्यंत झाला नाही एवढा संघर्ष या निवडणुकांमध्ये पाहायला मिळाला. अगदी मतदानाच्या दिवशी संपूर्ण राज्यात मोठा राडा पाहायला मिळालाय. कोकणात एकनाथ शिंदे गटाच्या भरत गोगावले यांच्या गटानं खासदार सुनिल तटकरे यांच्या कार्यकर्त्यांवर बंदूक ताणल्याचा प्रकार घडलाय. तर लोणावळ्यात एकनाथ शिंदे गटात आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी बाचाबाची पाहायला मिळाली. तर तिकडे परभणीत आमदार संतोष बांगरांनी आचारसंहितेचं उल्लंघन केल्यानं त्यांच्यावर थेट गुन्हा दाखल झालाय. पण बीडमधील गेवराई तालुक्यातला राडा तुम्ही ऐकला तर राज्यातले बाकी राडे तुम्ही विसरूनच जाल. कालच्या नगर परिषदेच्या निवडणुकात गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीचं सुद्धा मतदान पार पडलं, पण हे मतदान संपूर्ण राज्यात गाजलं. याचं कारण म्हणजे या मतदानावेळी संपूर्ण राज्याच्या आणि बीड जिल्ह्याच्या लक्षात राहील असा काल गेवराईमध्ये राडा झालाय. अगदी माजी मंत्री, आमदार आणि माजी आमदारांमध्ये हा राडा झालाय. हा संपूर्ण राडा गेवराई नगर परिषद बूथ क्रमांक दहा मध्ये घडला. सर्वात आधी तुम्हाला गेवराईचं जरा स्थानिक राजकारण समजावून सांगतो, मग नक्की कोणत्या आमदार आणि माजी आमदारांमध्ये हाणामारी झाली हे तुम्हाला समजेल. गेवराईचं राजकारण दोनच घराण्यांमध्ये फिरतं, पंडित आणि पवार घराणं. सध्याचे गेवराईचे आमदार पंडित घराण्यातून आहेत. गेवराईचे आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे Vijaysinh Pandit आहेत. त्यांचे वडील माजी मंत्री शिवाजीराव पंडित आहेत. शिवाजीराव पंडित अनेक वेळा गेवराईचे आमदार म्हणून राहिलेले आहेत, तर मंत्री म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. या शिवाजीराव पंडितांना तीन मुलं आहेत, अमरसिंह पंडित, जयंतसिंह पंडित आणि सध्याचे आमदार Vijaysinh Pandit. अमरसिंह पंडित गेवराईचे माजी आमदार आहेत, तसंच त्यांनी मंत्री म्हणून देखील काम केलेलं आहे. सध्याचे आमदार Vijaysinh Pandit त्यांचे छोटे बंधू आहेत, तर जयंतसिंह पंडित हे सुद्धा राजकारणात सक्रिय आहेत. तर दुसरं घराणं आहे पवार घराणं. माधवराव पवार एकोणीसशे ऐंशी मध्ये गेवराईचे आमदार झाले. त्यांना दोन मुलं आहेत, लक्ष्मण पवार आणि बाळराजे पवार. त्यांनी शिवाजीराव पंडित यांचा पराभव केला होता. तेव्हापासून दोन्ही घराण्यांमध्ये मोठा हाडवेर आहे. पुढे त्यांचे ज्येष्ठ पुत्र लक्ष्मण पवार दोन हजार चौदाला आमदार झाले. पुढे एकोणीसला पुन्हा ते आमदार झाले. या दोन्ही वेळेस त्यांनी पंडित घरातील सदस्याचा पराभव केला. तर एकोणीसला लक्ष्मण पवारांनी सध्याचे आमदार Vijaysinh Pandit यांचा पराभव केला होता. तर चौदाला पवारांनी Vijaysinh Pandit यांचे चुलते माजी मंत्री बदामराव पंडित यांचा पराभव केला होता. तर दोन हजार चोवीसला Vijaysinh Pandit यांनी मागच्या पराभवाचा वसपा घेत लक्ष्मण पवारांचा पराभव केला. मागच्या विधानसभेत पराभव झाल्यापासून लक्ष्मण पवार राजकीय जीवनापासून काहीसे दूर झाले.
ते राजकीय जीवनातून लांब झाल्यावर त्यांचे छोटे बंधू बाळराजे पवार राजकारणात सक्रिय झाले. आता सांगतो नक्की कसा झाला बूथ क्रमांक दहावर हा राडा. सर्वात आधी माजी मंत्री अमरसिंह पंडित आणि विद्यमान आमदार Vijaysinh Pandit यांचा पुतण्या पृथ्वीराज पंडित आणि माजी आमदार लक्ष्मण पवार यांचा पुतण्या आणि बाळराजे पवार यांचा मुलगा शिवराज पवार यांच्यात बूथ क्रमांक दहावर काही बाचाबाची झाली. पुढे बाचाबाची थेट मारहाणीवर आली. दोन्ही घराण्यांचे वारसदार एकमेकांना भेटले. दोघांमध्ये तुंबल हाणामारी झाली. पुढे हाणामारीची माहिती शिवराज पवार यांचे वडील बाळराजे पवारांना समजली. पुढे बाळराजे पवार त्यांच्या कार्यकर्त्यासह माजी मंत्री आणि गेवराईचे माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्या कृष्ण या घरावर गेले. अमरसिंह पंडित यांच्या घरी जाऊन त्यांनी त्यांच्या पिया आणि पुतण्याला जबर मारहाण झाली. पुढे या घटनेची माहिती अमरसिंह पंडित आणि आमदार विजयसिंह पंडित यांचे मोठे बंधू जयंतसिंह पंडित यांना समजली. पुढे जयंतसिंह पंडित त्यांचा मुलगा आणि कार्यकर्त्यासह थेट माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरावर गेले. विशेष म्हणजे पंडित आणि पवार हे दोन्ही कुटुंब एकमेकांचे नातलग आहेत. तसंच दोघांची घरं सुद्धा जवळच आहे. अगदी पाचशे फुटांच्या अंतरावर दोघांची घर आहे. पुढे पवारांच्या घराबाहेर पंडितांच्या कार्यकर्त्यांनी अनेक गाड्या फोडल्या. पुढे माजी आमदार लक्ष्मण पवार थेट घराबाहेर आले आणि जयंतसिंह पंडित यांच्यासोबत थेट भिडले. माजी आमदार आणि आमदारांच्या भावात टुंबल हाणामारी झाली. पुढे काही क्षणातच ही बातमी संपूर्ण Gevrai तालुक्यात पोहोचली आणि मग काय, पवार आणि पंडितांचे कार्यकर्ते एकमेकांना भेटले. आता थेट आमदारांमध्ये हाणामारी झाली म्हटल्यावर त्यांच्या कार्यकर्त्यांचा तर विषयच नाही. अगदी दिवसभर पवार आणि पंडित कार्यकर्त्यांमध्ये संपूर्ण Gevrai तालुक्यात हाणामारी सुरू होती. पुढे दोन्ही आमदारांच्या घराबाहेर मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला. एवढा मोठा होता की अगदी बीडच्या एस पी नवनीत कावत गेवरायात दाखल झाले. निवडणूक Gevrai शहराची होती, पण हाणामारी संपूर्ण Gevrai तालुक्यात चालू होती. या निवडणुकीत बाळराजे पवारांच्या पत्नी गीता पवार स्वतः नगर अध्यक्षपदाच्या भाजपकडून उमेदवार आहेत. मराठा आरक्षणाच्या चळवळीत लक्ष्मण पवारांनी मनोज जरांगे पाटील यांना साथ दिली होती. पुढे लोकसभा निवडणुकीवेळी लक्ष्मण पवारांनी भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या विरोधात काम केलं. पंकजा मुंडे यांच्या विरोधात काम केल्यानं मनोज जरांगे विधानसभेत आपल्याला पाठिंबा देतील असा विश्वास लक्ष्मण पवारांना होता. पण विधानसभेत मनोज जरांगेंनी विजयसिंह पंडित यांचं काम केलं. पण लोकसभेत विरोधात काम केल्याचा फटका लक्ष्मण पवारांना नक्कीच बसला. आमदार असूनही भाजपकडून त्यांचं तिकीट कापण्यात आलं, पण ते अपक्ष म्हणून उभे राहिले. पण विजयसिंह पंडितांना महायुतीकडून अजित पवार गटाचं तिकीट मिळालं. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे या सर्वांनी पंडितांना पाठिंबा दिला आणि विजयसिंह पंडितांचा मोठा विजय झाला. दुसऱ्या क्रमांकावर त्यांचे चुलते माजी मंत्री बदामराव पंडित राहिले, तर विद्यमान आमदार लक्ष्मण पवार थेट तिसऱ्या क्रमांकावर गेले. पुढे बाळराजे पवारांनी पंकजा मुंडेंसोबत जुळवून घेतलं. त्यांनी भाजप प्रवेश केला. तसंच त्यांच्यासोबत माजी मंत्री बदामराव पंडित यांनी सुद्धा भाजप प्रवेश केला. बदामराव पंडित गेवराईचे माजी आमदार आहेत. तसंच त्यांचे पुतणे अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित आणि जयंतसिंह पंडित यांच्याशी हार्डवेअर आहे. या निवडणुकीपूर्वी त्यांनी पंकजा मुंडे यांच्या जुळवून घेतलं. तसंच माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्याशी सलगी केली. मूळ गेवराईत माजी आमदार बदामराव पंडित आणि माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या विरुद्ध आमदार विजयसिंह पंडित आणि माजी आमदार अमरसिंह पंडित असा सामना सध्या सुरू आहे.
यातही लक्ष्मण पवारांनी थेट त्यांच्या भाऊजाला तिकीट दिल्यानं पवारांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली. पण मागच्या वीस वर्षांपासून गेवराईवर पवारांची सत्ता असल्यानं यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये नगर परिषदेची सत्ता मिळवायची यासाठी पंडितांकडून सुद्धा ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवली गेली. या संपूर्ण निवडणुकीत तिन्ही पंडित बंधू पवार बंधूंना जरा जास्तच जड गेले. तसंच अनेक वेळा पवारांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला झाल्याच्या घटना सुद्धा घडल्या आहेत. या सर्व गोष्टींचा बदला पवार बंधूंनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मतदानाच्या दिवशी घेतला. तसंच माजी मंत्री बदामराव पंडितांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा दुसऱ्या पंडित कार्यकर्त्यांवर आपला हात साफ करून घेतला. त्यामुळे ही निवडणूक राज्यात जरा जास्तच गाजली. आता तुम्ही विचार करत असाल की यात मुंडे बंधू आणि बहीण नक्की कुठे आहेत, तर लक्ष्मण पवारांच्या भाऊजई भाजपच्या आणि पंकजा मुंडे यांच्या उमेदवार आहेत. मंत्री पंकजा मुंडेंनी पवारांचा गेवरायात मोठा प्रचार केला. तर पंडित अजित पवार गटात आहेत, पण पंडितांचं माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी काही सख्य नसल्याची चर्चा आहे. तसंच धनंजय मुंडेंनी स्टार प्रचारक असून सुद्धा गेवरायात एकही सभा घेतली नाही. त्यामुळे कदाचित निवडणुकीत त्यांनी पवारांना पाठिंबा दिला असावा असा अंदाज बांधला जात आहे. जर दोन्ही मुंडे भाऊ बहीण पवारांच्या आणि बदामराव पंडितांच्या पाठीशी उभे राहिले तर मात्र आमदार असूनही या पंडित कुटुंबाला मोठा संघर्ष करावा लागेल. या निवडणुकीचा नक्की काय निकाल लागतो हे एकवीस डिसेंबरला समजेलच, पण गेवराईत झालेला हा राडा बीड आणि गेवराईकरांच्या कायम मनात राहील हे मात्र नक्की. पंडित आणि पवार कुटुंबाच्या या हाडवैराविषयी तुम्हाला काय वाटतं? आगामी काळात कोण कोणावर भारी पडेल? तुमची मतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच राजकीय घडामोडीसाठी तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत मनापासून धन्यवाद. नक्की सबस्क्राईब. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.